जागतिक महिला दिनानिमित्त थोरावा इथं कायदेविषयक शिबिराचं आयोजन. वसमत तालुक्यातील थोरावा इथं जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून दिनांक 8 मार्च 2025 रोजी जागतिक महिला दिनानिमित्त मौजे थोरावा इथं कायदेविषयक शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. शहरी ज्ञान प्राप्त व्हावे, गुन्हेगारीचं प्रमाण कमी व्हावे व जनतेला कायद्याचं ज्ञान प्राप्त व्हावं या उद्देशानं थोरावा इथं कायदेशीर शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक बाळासाहेब कदम, ग्रामपंचायत अधिकारी थोरावा यांनी केले. अध्यक्षस्थानी माननीय RR Hastekar, जिल्हा न्यायाधीश प्रथम श्रेणी 1, वसमत न्यायालय हे होते. सदरील शिबिरात ज्येष्ठ विधिज्ञ CA Deshmukh, Sachin Joshi, Kiran Kattekar, Pradeep Deshmukh, Ketan Kumar, Sarang Saheb, Nagnatrao Bhosale, DK Jadhav Dongre, sarpanch प्रतिनिधी नवनाथराव रवंदळे, उपसरपंच प्रतिनिधी सोपानराव देवरे, अंगणवाडी ताई श्रीमती अंजली लोखंडे कातोरे, आशा वर्कर व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम सूत्रसंचालन प्रदीप देशमुख यांनी केले, तर आभार प्रदर्शन बाळासाहेब कदम यांनी केले. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.